नमस्कार. अंगावरती पित्त उठणे याला आयुर्वेदामध्ये शीतपित्त असे म्हणतात. अर्वाचीन वैद्यकशास्त्रानुसार याला urticaria असे म्हणतात. अंगावरती पित्त उठणे या प्रकारामध्ये सबंध अंगावरती पित्ताची लालसर रंगाची चखंदळे निर्माण होत असतात. त्या चखंदळांमध्ये अत्याधिक प्रमाणामध्ये खाज आणि दाह ही लक्षणे दिसून येत असतात. अंगावरती पित्त उठल्यानंतर अगदी साधे साधे घरगुती उपाय केल्याने देखील खूप आराम मिळतो. सर्वात प्रथम ते म्हणजे आहारातून तिखट, तेलकट, आंबवलेले आणि खारट या पदार्थांचा समावेश पूर्णपणे कमी करावा. तसेच तुळशीच्या पानांचा रस हा त्या ठिकाणी चोळल्याने फायदा होत असतो. तसेच दुर्वांचा रस देखील चखंदळे आलेल्या ठिकाणी चोळल्यामुळे त्याचाही फायदा होतो. दुर्वांचा रस सकाळी 2 चमचे, दुपारी 2 चमचे आणि संध्याकाळी 2 चमचे हा कोमट पाण्यासोबत किंवा खडी साखरेसोबत घेतल्याने अंगावरती पित्त उठणे हा प्रकार पूर्णपणे कमी होऊ शकतो. आमसुलाचे पाणी, त्या पाण्याचे सकाळी आणि संध्याकाळी एक एक कपभर सेवन केल्याने अंगावरती उठलेले पित्त हे त्वरेने कमी होत असते. तसेच आहारामध्ये जास्तीत जास्त कोथिंबिरीचा वापर करावा. असे केल्याने देखील खूप चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. धन्यवाद.